हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. बाहेर भरपूर पाऊस पडतोय बरं का. बघा तुम्हाला दाखवते, बाहेर पाऊस पडतोय.
मम्मा मम्मा
मरणाचा बाहेर पाऊस पडतोय आणि त्याचाच आवाज येतोय म्हणून.
हे बघ,
प्रांजलची ड्रॉइंग,
सगळ्यांची साईन केली त्यांनी, तिच्या पप्पांची, माझी.
thank you. तर आज आली रुपाली घरी, भरपूर दिवसांनी घरी. आमच्या गाठी भेटीच पडणार आज.
आज ताईंना सुट्टी होती तर आलो आम्ही.
आवाज कमी कर,
ते बॉल दे
तीस
आवाज कमी कर वेदू.
मला, बॉल दे ना
गाठी भेटी पडणंच कमी झालंय आता, है ना
मम्मी, बॉल दे ना मला.
आठ दिवस
वेदू? आवाज कमी कर म्हटलं.
आठ दिवसाला भेट
हम्म.
म्यूट कर, म्यूट जरा कर, म्यूट.
झालं का पॅचअप परत त्यांचं?
हा झालं, वर्षाताईंनी केलं ना पॅचअप.
हा
हा
आणि याचे झाले का भांडण? कसं काय बोलते ते?
Yummy.
आता तरी त्याच्या मनातून आहे ना, ते चालतच ना.
Yummy.
तर ते रुपाली ना कालचा तिने बघितलं नाही ना का? बघितलंय, बघितलं कालचा.
बिग बॉस नाही बघितलं आता नाही काही.
हा, म्हणून ती मला विचारते, कारण आता बिग बॉस लागलेले त्याच्यामुळे. तर मी काय दाखवत नाही बाबा, नाही तर माझं चॅनल उडायचं.
हा नाही, आपण कुणाविषयी काय बोलत नाही ना.
<laughs> हा, माझं चॅनल उडायचं नाही तर. तर त्या दिवशी रुपालीने मला सांगितलं, मला आता व्हिडिओ पण माझं काय होतंय माहिती आहे का, व्हिडिओ मला माझा स्वतःचा व्हिडिओच पोस्ट व्हाय नाही, त्याच्यामुळे मला दुसऱ्याचे व्हिडिओ सुद्धा बघणं कठीण झालंय आता सध्या.
माझे पोस्ट व्हाय ना, माझा नाही.
हा, तर मग त्या दिवशी रुपालीने सांगितलं, ताई त्या अमृताचा व्हिडिओ काय, अमृताचं चॅनल जे आहे ना ते हे झालं, डिलीट झालं.
डिलीट केले युट्यूब.
मला तर शॉकच बसला, म्हणलं कसं काय, काय कशामुळं असं तसं. तर ती म्हणली त्याने बिग बॉसचे कंटेंट टाकले होते ह्याच्यावरती, इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती पण टाकला होता, एक दोन व्हिडिओ टाकलेले.
हा हा
तर इन्स्टावर इन्स्टावरचा हा इन्स्टावरचा पहिले जेव्हा ते हे झालं ते का नाही भांडणं, तेव्हा तिचा मी व्हिडिओ इंस्टाग्रामवर मला आलेला, तेव्हा मी बघितलेला.
स्ट्राईक बसलं.
आणि ती त्यात म्हणलेली तुम्हाला असेच बिग बॉसचे व्हिडिओ बघायचे असेल तर मला तुम्ही हे करा कमेंट, आणि ती टाकत होती. हे हे मी एवढं बघितलेलं, त्याच्यामुळे मग मला लगेच कळलं की हा हे असं केलं असेल. मग ते बिग बॉसवरती कोणत्या ह्याच्यावरती बोलायलाच नको आपलं, त्याच्यामुळं भीतीच वाटते एक प्रकारे. कारण असं एक त्याच्या बाबतीत झालं की आपलं पण असं वाटतं की नको, आपण पण नको हे करायला. आणि एवढं मोठं चॅनल जाणं म्हणजे किती आता हे असते, जरी त्यांनी दुसऱ्यांच्या ह्याच्यावरती रोस्ट वगैरे केला असेल तरी पण ती एक प्रकार त्याच्यावरती करत होती रात्रंदिवस काम.
When for me the drawing the
तर तो कुठंतरी वाटतं ना की दुःख थोडंसं, जरी आमच्यावर रोस्ट केलं असलं तरी पण आम्ही तिच्या ह्याच्यामध्ये सहभागी आहेत की म्हणजे एक प्रकारे मेहनत काय असते हे आम्हाला पण माहिती आहे, कारण आम्ही पण टिकटॉकपासून व्हिडिओसाठी मेहनत करत आलेलो आहे.
Yummy.
भले आम्ही यूट्यूबवरती लेट आलो असलो तरी पण टिकटॉकवरती इंस्टाग्रामवरती आम्ही फुकटची मेहनत केलेली, बरोबर की नाही?
झिरो झिरो पासून सुरुवात.
झिरोतून, सगळ्यात झिरोतून सुरुवात केलेली. त्याच्यामुळं हे काय असतं चॅनल उडणं, एवढं मोठं चॅनल होऊन एवढं मोठं खाना तू ते गोड आहे ते खा.
तर तो बॉल तोंडात घालतोय ताई, घशात दांड आहे रे.
एवढं मोठं चॅनल उडवणं उडणं किती धक्कादायक असू शकतं हे मला माहिती आहे, कळतंय ह्याचं सिरियसनेस काय.
मम्मा, मग प्ले बटन पण नाही.
प्ले बटन कसं काय जाईन, कोण नेईन घरातून? ते युट्यूबवाले येऊन जाते का का बिग बॉसवाला घेऊन जाईन काय तरी.
ते आता आपलं झालं.
प्ले बटन नाही पण ते हे चॅनल पण ते मिळेल मिळेल ते स्ट्राईक वगैरे, कारण ते हे चॅनल काय म्हणतात त्याला, व्हिडिओ वगैरे डिलीट वगैरे केलं आणि त्यांना रिक्वेस्ट वगैरे केली तर ते होऊन जाईल, मिळेल असं नाही, मिळून जाईल ते चॅनल, कारण एवढं चॅनल घालवणं सोपं नाही.
पेशा मॅडम झोपल्यात आणि आम्हाला तिथं झोप बघून झोपायला लागली. आम्ही झोपलो होतो.
हम्म आणि माझं डोकं दुखायला लागलंय. तर आज रुपाली आली खूप दिवसानंतर आणि त्या आम्ही एवढं बडबड करत होतो, एवढं बडबड बडबड, ती आल्यापासून जे बडबड ते मला कवाचं चाललं होतं व्हिडिओ मला काढायचंय बरं का, व्हिडिओ काढायचंय. ही आली ना मी सगळं विसरून जाते, काय होतं तेच मला कळत नाही.
हम्म. गप्पा एवढ्या गप्पा निघतात आठ दिवसाच्या, मग ते गप्पा मग.
आठ दिवसाच्या एवढ्या निघतात ना, मग ते बोलणं होतं ना, रोज रोज आल्यावर रोज रोज फोन वगैरे असल्यावर ते काय नाही बोलण्यासारखं काय एवढं राहत नाही. तसंच माझ्या मम्मीला पण रात्री फोन केला, दीड तास मी बोलत होते, एवढ्या दिवसात दीड तास बोलत होते.
हम्म.
तर ती विचारते ताई कसं काम आहे काय आहे, तर इंटरव्ह्यू झालाय आणि आता कालच फर्स्ट डे होता, इंटरव्ह्यू झालाय. तर इंटरव्ह्यू कसा होता, तर इंटरव्ह्यू जवळच मी गेले होते आणि इंटरव्ह्यू म्हणजे हां जवळ नाही, त्या जवळ होते आणि परत लांब पण, ट्रेनिंगला पण ट्रेनिंग पण झाली माझी.
आता मला
तर ट्रेनिंग एवढे दिवस मी काहीच नाही सांगितलं, काहीच म्हटलं नको, काही सांगायला नको, काहीच नको.
ते सांगितलं नव्हतं एवढे दिवस म्हणजे गुपित.
अगोदरचं माझे झालं होतं त्याच्यामुळे एक प्रकारे असं नाही का तू जाणार होती काय झालं, जाणार होती काय झालं, ते एक प्रकारे मला कुठेतरी अनुभव आलाय की आपण अगोदरच जर डिक्लेअर केलं तर ते कधी होतंय कधी नाही होत, भविष्य कोणी बघितलंय तर त्या सांगून टाक.
आणि आपण आनंदाच्या भरात सांगून जातो.
तर आता मी मुद्दाम सगळं रुपालीला पण सांगितलं, तू पण नको सांगू.
आता पंधरा दिवस झाले ताईंचे हे सर्व.
हा पंधरा दिवस ट्रेनिंग वगैरे चालू आहे, ट्रेनिंग वगैरे चालू आहे. अजून जॉईंट जॉईनिंग तर झाली माझी, पण ट्रेनिंग झालेली दहा दहा बारा दिवस झाले ट्रेनिंग आहे की नाही, ट्रेनिंग वगैरे दहा बारा दिवस, त्यात माझं हे इंटरव्ह्यू वगैरे ह्यातच सगळं माझा दिवस गेला. त्याच्यामुळे कधीतरी मी एखादा व्हिडिओ टाकते, कधी लेट होतोय कधी काय होतंय. इंस्टाग्रामवरती पण तसंच होतंय, वेळ मिळाला तर टाकते. आणि मुंग्या आल्या पायाला
टाकले खाली तिला लय पायाला मुंग्या आल्या.
ऐका झोपली, तिला थोडासा आवाज जरी आला ना लगेच हा तिला आता ताप आला येतोय है ना, ताप
औषध पाजलं होतं, आता नाही नऊ. आई ते गेले त्या घरी.
हम्म ताप येतोय तिला, त्याच्यामुळं तिला ते दचकून उठती सारखी आणि तिला जमा नाही ते आवाज आम्ही करतोय त्याच्यामुळं. आणि आम्हाला तर आवाज केल्याशिवाय बडबड केल्याशिवाय तर काय हे व्हाय नाही.
व्हाय नाही.
तर बसलोय आता.
पाऊस येतोय, बाहेर जायचंय मला घरी.
हम्म पाऊस येतोय, घरी जायचं.
आणि आता म्हटलं आजच्या दिवस परत आता कधी भेटते काय माहिती.
हा जॉब म्हणजे सुरू झाल्यावर काम परत मग भेट नाही होत ना, आठ आठ दिवस कधी सुट्टी आहे कधी नाही आहे असं आहे.
आठ आठ दिवस. हम्म.
आणि
तर कुठं काम करते हे मी तुम्हाला सांगेल, लवकरच कळेल.
कसं आहे काम, कसं वाटतंय?
छान आहे, चांगलं वाटतंय मला, बरं वाटतंय. <laughs>
आमची अजून हेच नाही, त्या दिवशी भेट झाली त्यावेळेस काम आधी नंतर
जीवनातला पहिला माझा जॉब आहे, जीवनातला पहिला जॉब आहे. आणि <laughs> म्हणजे मला वाटलंच नव्हतं की मी जॉब करेल म्हणून, पण खरंच रिअलमध्ये आत्ता सुरू झालाय माझा जॉब. तू केलेला आहे ना अगोदर लग्नाच्या आधी?
जॉबची जर्नी,
तिने तरी जॉब केलेला आहे, पण मी काहीच नव्हता. तर आता चाललंय माझं जॉब.
जॉबची जर्नी
जॉबची जर्नी माझी काय आहे, मी कसं रुटीन म्हणजे कसं घरातलं मॅनेज करते, कसं रुटीन करते, कसं किती वाजता जाते, हे मी सांगत राहीन तुम्हाला.
लय अवघड असतं जॉब करणं, म्हणजे टायमिंग शीर जाणं, टाइमशीर आणि जाताना टाइमशीर सुट्टी नसते, पण येताना काय, जाताना टाइमशीर जायचं पण येताना ते टाइम नसतो.
लय अवघड, लय अवघड कळतंय आता मला ते. येताना हा कधी येईन त्याचा भरोसा नाही. आणि आता ते मी मिस करते की नुसतं लोळत पडायचो ते नाही का, कवर पण उठायचं नाही, लोळत पडायचो.
लोळायचं पण ते एक आपल्या अंगात आळस असतो एक प्रकारे.
हा, आणि
काल मी एक व्हिडिओ बघितला होता, बॅटरीचा होता. माणूस चलत राहिला तर त्याच्या म्हणजे तो प्रत्येक धैर्य हासिल करू शकतो.
गाठत राहतो. हम्म.
आणि नंतर ह्यो जो असतो ना बॅटरी लोवाला, त्याला आळस येतो, झोप येते, कमजोरी येते.
बरोबर. ते एक प्रकारे म्हणजे ससा आणि कासवाची गोष्ट. ससा कसा जाऊन तिथं जाऊन झोपतो, ते झोपल्यामुळे ते त्याचा देह गाठतच नाही आणि कासव हळूहळू हळूहळू आपलं काम करतच राहतो सातत्याने, त्याच्यामुळे त्याला ते यश मिळून जातं. अशा प्रकारचं ते झालं हे. तर तसंच आता मी सध्या त्या गोष्टी <laughs> मिस करते आणि वाटतंय की अरे आपण जॉबला चाललोय, आपल्या पोरांची ह्यांची जिम्मेदारी कसं काय बघू आता. देवाच्या मनात होतं की मला आता जॉबची गरज आहे म्हणून करते, बरोबर का नाही?
येस, सध्या तर आहे गरज.
सध्या गरज आहे मला,
मला तर नाही करता येते सध्या तरी.
गरज असून सुद्धा नाही करता यायचं. आता तुझ्या लहान पोरीच तर काय करणार.
हम्म.
आता मला आहेत मोठी पोर आहे, त्याच्यामुळे काय एवढं वाटत नाही की हा आता आपण कसं करणार आणि एवढ्या पोरांचं होईल आता, काय करणार आता, होईल आता, केलं तर होईल.
हम्म. होतंय आता हँडल. तर बघू, झाल्यात पुरी पटापटा मोठ्या तर ताईंच्या तिथे जॉईन होईल कुठं तरी.
ये ना. <laughs> हम साथ साथ, हम आ, हम नहीं छोडेंगे, काय म्हणतात ते,
हम साथ साथ है. हा ताई,
मग ती अय मग ते रुपाली शिंदे म्हणजे मैत्रीण आहे.
छोडेंगे ना हम तेरा साथ. हा
आता चार पाच वर्ष, पाच वर्ष तरी नाही. प्रांजल पहिलीला गेल्या, प्रिशा पहिलीला गेल्या होऊ शकते.
हा हा नाही तरी पण कळीत होस तर.
नाही.
आता माझे दहा दहा वर्ष तर इथंच गेले ना, तुझे दहा वर्ष जाते. वेदांच्या मागं माझे दहा वर्ष गेले, तसं तुझ्या माग हिच्या मागं तुझे दहा वर्ष जाते.
हिच्या मा हिच्या जाते ना अजून.
हा, ह्याला दहा वर्ष नाही वे, माझे दहा वर्ष, दहा वर्ष पोरग झालं ना मग त्याला समजतं जरा.
पण दोघांचे तुमच्या सोबतच, दीदींचं वेदांसोबत मोठे झाले.
मग हिला तू दहा वर्ष घातले ना मग ते होईल बराबर, सात आठ वर्ष तरी.
माझं पाच वर्ष वाया गेले ना.
हम्म, तर चला आता बाय बाय.
बाय बाय, चला आता.
तुला पण जॉब करायचा आहे?
बघू आता.
ये मग माझ्याबरोबर.
बर, अजून पाच वर्ष नक्की.
चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
आणि हा म्हातारे
म्हातारे होते.
म्हातारी बरोबर.
बाय.
माणूस काटे टेकवत जाऊ.
ऐ ग नको रे म्हातारे, <laughs> जॉबला करायचंच म्हणायचं.
आमचं शाईन आमचं.
I.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. बाय.
बाय.